चला सिम्बा, बाय. चलो, आता आम्ही निघालो मेकअपसाठी. चल सिम्बा. आता निघालो होतो आम्ही मेकअपला जाण्यासाठी आणि बाहेर माझ्या बॅग आहे तिकडे आणि त्याच्या आधी आम्ही इकडे करणार आहे नाश्ता. मला दाखवतो. Thank you.
तर मी आता निघाली आहे मेकअपला जाण्यासाठी. आजचा माझा एंगेजमेंटचा मेकअप आहे. काल परवाच्या दिवशी मी कासुद्यावरून आली. परवा नवरीचं मी फेशियल वगैरे केलं आणि एक दिवस गेल्यानंतर आजचा तिचा आहे एंगेजमेंटचा मेकअप. आणि तो मेकअप झाल्या झाल्या मी लगेच इकडच्या इकडं बसस्टँडवरूनच निघणार आहे पुन्हा कासुदा या ठिकाणी जाण्यासाठी आणि तिथून मग निघणार आहोत आम्ही सामनेरला मामांच्या मुलाच्या लग्नासाठी. आणि हे तुम्ही बघत आहात की सगळे मी प्रोडक्ट्स व्यवस्थित काढून ठेवलेले आहेत वरती, म्हणजे लगेच पटापट सापडतात आपल्या हाताला मेकअप करताना.
ही आमची नवरी बाई. हॅलो कर नवरी. नमस्कार मंडळी, आली आता मी इकडं नगाव या ठिकाणी आणि ही माझी एंगेजमेंटची ब्रायडल. हॅलो. आणि आता मेकअपच्या आधीचा लुक आहे ना, मेकअप झाल्यानंतर तुमच्यासोबत मी शेअर करेन. ठीक आहे, चला.
तर मी मेकअपला लागली, नवरीचा मेकअप झाला आणि त्याच्यानंतर मला साधारण 1 ते 2 वाजून गेले तिथून निघण्यासाठी. आणि तिथून निघाल्यावर मी इकडं बसस्टँडला आली पुन्हा अमळनेरच्या नगाववरून आणि तिथून मग निघाली मी सामनेरला जाण्यासाठी. आता मध्ये मी काही शूट नाही केलं, डायरेक्ट मी सामनेरला पोचल्यानंतरचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे.
आई निकू मामा, निकू मामा इथे बघ. आई, काय वाटते काय तू?
आंब्याचा रस.
हा. हा.
वरून आणला आंब्याचा रस, तो वाटते मी सगळ्यांना.
ओ बापरे.
हो.
बरणी भर का?
दोन बरण्या भरून आणले.
हो.
कोणी मागितलं?
ऐ, त्याला खाऊ का नाही?
नाही, तिथं घेतच नाही. चला रसवाले रस.
चला रस मन दादा, रस रस.
रस रस रस.
जा बेटा, वय, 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 वय. संपून जाणी तो वय, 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 वय. संपून जाणी तो वय. मम्मीला सांग चालते जा ना.
नाही बाई, मी खाऊन आले बस.
ऐ गोपाल मामा.
हा? काय देताय घरामध्ये? वय लवकर वय, मम्मीकडून प्लेट आण.
डायरेक्ट बोलावं लागेल.
अरे मग तांबे माझ्याच मागायला लागले मला.
नंतर घेऊ ना.
तुम्ही बी दिली नाही. बघा इथं बाबा बसला आमचा. अय गोपाल मामा.
इकडे चालू आहे गोपालची मेहंदी. हे बघ, नवरदेव नवरी काढले मावशी छान.
लाईट.
आई इकडे बघ गं.
लाईट.
मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी,
आपुल्या
रेशीम गाठी.
मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
ओहो डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
खेळ हा कालचा आज कोण जिंकले.
हरवले कवडसे मिळून ते शोधले.
एकमेकांना काय हवे.
जे हवे सगळेच आणले तुझसाठी.
हो हो, मिळावे तुझे तुला मी तुझ्यासाठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी, आपल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी.
रेशीम गाठी. मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो, मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.